नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक 12/1/2025. आज आमच्या परिक्रमेचा 56वा दिवस. आम्ही छिपानिया या गावी थांबलेलो होतो. नर्मदे हर. सकाळी सकाळी मैयाचं रुपडं. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. हे चोरसाखेडी गाव आहे. आम्हाला 0.75 तास झाला आहे आश्रमातून निघून. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर. आज सूर्य अजिबात प्रखर नाही आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला आणि बऱ्याच ठिकाणी नाही पडला. काही ठिकाणी एकदम ओलं आणि थोडंसं पुढे आल्यावर कोरडा भाग वाटला गावाचा.
नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. अजून पण ऊन पडलेलं नाही आहे. सूर्यनारायण आता ढगापलीकडे गेलेला आहे. 9 वाजत आलेले आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे सगळे परिक्रमावासी चाललेले आहेत आणि आज ढगाळ वातावरण, सूर्यनारायणाचं सकाळी थोडं दर्शन झालं, त्याच्यानंतर नाही. आणि अशा वातावरणामध्ये एक वेगळा आनंद घेत चाललेलो आहोत आम्ही. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. खूपच सुंदर दृश्य. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. इथे नर्मदा मैयाचं मंदिर आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर.
ही नर्मदा मैया, हे सीलकंठ धाम ह्या गावाचं नाव आहे. येथील हे मैयाचं रूप. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे सीलकंठ धाम येथील महादेव मंदिर. नर्मदे हर, हर हर महादेव, भोले शंकर की जय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता हा तट ओलांडून जायचं. ही उपनदी आहे. तर हे सगळे तयारी करतायत. <laughs> नर्मदे हर. ते महाराज तर गेले दोघं जण. हे भगवान. 5:15 वाजलेले आहेत. आम्हाला आश्रमामध्ये अजिबातच जागा मिळाली नाही म्हणून आम्ही दुसऱ्या आश्रमाकडे जात आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. 5:30 वाजलेले आहेत. नर्मदा मैया बाजूलाच आहे, पण इथे आश्रम अजिबात सुव्यवस्थित नाही आहे, सुस्थितीत नाही आहे. लाईट नाही आहे आणि पाणी नाही. त्याच्यामुळे आम्ही पुढच्या आश्रमाच्या शोधात चाललो आहे. आणि तिथे लाईट पण नव्हते, पाणी तर नव्हतंच, आणि परिक्रमावासी पण 40 एक परिक्रमावासी तिथे असतील. त्याच्यामुळे शक्यच नाही तिथे राहणं.
आता पुढे आहे एक 1.5-2 किलोमीटरवर गाव, आम्ही तिकडे चाललेलो आहोत. आमच्याबरोबर 5-6 जणंसुद्धा निघाले तिथून. आणि इथे भयान थंडी आहे आणि तो आश्रम पूर्ण उघडा होता, ओपन, फक्त वरती पत्रा टाकलेला. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे. नर्मदे हर. इकडे मैया आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.